Namaste, welcome to my channel. तर आज लक्ष्मीपूजनाचा दिवस, पण आज मी काही लक्ष्मीपूजन करणार नाही आहे, बट रांगोळ्या तर असतातच, म्हणून सकाळी सकाळी सगळ्या रांगोळ्या काढून घेतल्या अंगणभर. अशा प्रकारे काढल्या, कशा वाटल्या त्या मला सांगाल. मला तेवढ्या काही रांगोळ्या जमत नाही, बट काढण्याचा प्रयत्न केला. बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे माझ्या सगळ्या रांगोळ्या वगैरे काढून झाल्या. त्यानंतर एक आतली रांगोळी होती ही, ती पण काढली आहे मी, बघा. त्यानंतर <clears throat> थोडी आउटलाईन द्यावं म्हणून आउटलाईन दिली तिथे. आणि हे झाल्यानंतर रांगोळी वगैरे सगळी आटपवली आणि नंतर मी घेतली देवपूजा. देवपूजामध्ये आज लक्ष्मीपूजनाचा दिवस म्हणजे गणपती बाप्पाची अभ्यंग स्नान, तर अभिषेक करून घेतला गणपती बाप्पाचा. छान पूजा झाली, बघू शकता तुम्ही. हळदी कुंकू अष्टगंध अशा प्रकारे पूजा झाली माझी. त्याला वस्त्र अर्पण केले, फूल वगैरे सगळं. आणि त्यानंतर दुपारची वेळ होती, बघू शकता अशी तुम्ही पूजा माझी. अशा प्रकारे माझी पूजा झाली. त्यानंतर मी दुपारी थोडे कामं आवरले आणि आज लक्ष्मीपूजन तर नव्हतं, तर काही कामं केले. अशी माझी पूजा झाली. खूप छान प्रसन्न वाटत होतं, खूप मस्त वाटत होतं बघा. आणि माझी पूजा कशी झाली हे मला तुम्ही सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगत चला. तर अशी माझी पूजा झाली. खूप प्रसन्न वातावरण वाटत होतं, खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं की जणू गणपती बाप्पा हसत आहे, सगळे देवी देवता हसत आहे, छान प्रसन्न वाटत आहे. प्रसन्न चेहरे जे आहे त्यांचे मला दिसत होते. असंच दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.